मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल बघतच असेल की रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता सध्या जवळ येत आहेत आणि त्या दृष्टिकोनातून रायगडमध्ये ज्या पद्धतीने अलिबागची सीट, विधानसभेची सीट ही अतिशय मानाची, सन्मानाची मानली जाते, त्याच प्रमाणामध्ये जर आपण पाहिलं तर सध्या रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये अलिबाग तालुक्यातील जी कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघातील जी जागा आहे ती अतिशय चर्चेचा विषय ठरलेली आहे. मित्रांनो, गेले पाच वर्ष आपण पाहतोय की त्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजा केणी हे अहोरात्र झटत आहेत, मेहनत करत आहेत जिल्हा परिषदची जागा ही शेतकरी कामगार पक्षाच्या घशातून काढण्यासाठी. आणि मित्रांनो, त्यांनी त्या पद्धतीने प्रयत्न केले, त्यांच्या प्रयत्नांना यशही आलं. आपण बघितलं तर लोकसभेमध्ये सुद्धा कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तटकरे यांना आघाडी मिळाली. विधानसभेमध्ये सुद्धा कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये महेंद्र दळवी यांना आघाडी मिळाली. आणि मित्रांनो, असं सर्व काही ठीक चाललेलं असताना अचानक कुर्डू जिल्हा परिषदेचे जे त्यांचे विरोधक होते पप्पू शेठ आणि त्यांच्या पत्नी चित्रा पाटील याच मित्रांनो अचानक भारतीय जनता पार्टीमध्ये आल्या. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये मित्रांनो आल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने आता चुरस निर्माण झालेली आहे की ही जागा नक्की कोणाला मिळेल. मित्रांनो, ह्याच्या अगोदर सन्माननीय आमदार महेंद्र दळवी यांनी व्यासपीठावरून राजा केणी आणि नाहीतर राजा केणींच्या पत्नी ह्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार असतील हे अगोदरच जाहीर केलेलं आहे. परंतु आपण जर एकीकडे पाहिलं तर युत्या आघाड्या ह्या जिल्हा परिषदेला कशा पद्धतीने होतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आणि मित्रांनो, या परिस्थितीमध्ये ही कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघाची जागा नक्की कोणाला जाते या बाबतीमध्ये चर्चांना उधाण आलेलं आहे. मित्रांनो, कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघातील लोकांमध्ये आता पैजा लाग लागायला सुरुवात झालेली आहे की ही जागा आम्हाला जाईल. काही पप्पू शेठचे समर्थक म्हणतात की ही जागा आम्हाला जाईल, ते ते राजा केणी यांचे समर्थक म्हणतात की ही जागा आम्हाला जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने अतिशय हाय व्होल्टेज ड्रामा निवडणुकीची निवडणूक होण्या अगोदरच सीटच्या बद्दल मित्रांनो अशा पद्धतीने इथे चुरस निर्माण झालेली आहे. ज्या पद्धतीने शेतकरी कामगार पक्षामध्ये विधानसभेला चित्रलेखा पाटील, पंडित पाटील की पप्पू शेठ पाटील अशा पद्धतीने निर्माण झालेली होती. मित्रांनो, हे आता अस्तित्वातील लढाई आहे, आर या पार हे राजा केणी यांचे शब्द तुम्ही ऐकले असतील काही त्यांच्या मुलाखतीमधून. पण मित्रांनो, ही जागा नक्की कोणाच्या वाट्याला जाईल? जरी आमदार यांनी म्हटलं असेल की ही जागा निश्चितच आम्ही राजा केणी यांना देऊ, पण आपण जर विचार केला तर ही जागा नक्की कोणाच्या वाट्याला जाऊ शकते हे कोणी सांगू शकत नाही. राजा केणी तर यांनी तर अगोदरच मुलाखत घेऊन, माझ्या चॅनेलवरच मुलाखत घेऊन अगोदरच सांगितलेलं आहे की ही काही जी जागा आहे जिल्हा परिषद जागा, मला मैत्रीपूर्ण लढत जरी लढावी लागली तरी सुद्धा मी लढणार, अपक्ष लढवायला लागली तरी सुद्धा मी लढणार, शिंदे गटाच्या तिकिटावर तरी सुद्धा मी लढणार. म्हणजे इथे राजा केणी कुठेही माघार घेण्याच्या मूडमध्ये नाहीये. मित्रांनो, हा मी लाईव्ह व्हिडिओ ह्याच्यासाठी करतोय की हा व्हिडिओ मी लाईव्ह केल्याच्या नंतर तुम्ही खास करून कुर्डा कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघातील लोकांनी बघितल्यानंतर दोन्ही पक्षाच्या जे काही मान्यवर असतील, त्यांना मानणारे असतील, त्यांनी जास्तीत जास्त कमेंट करा आणि सांगा की ही जागा नक्की कोणाला दिली, कोणाला जाईल, महत्वाची गोष्ट. आणि जर का मैत्रीपूर्ण लढत झाली तर ही जागा कोण जिंकेल? कारण की आताचं चित्र आणि मागचं चित्र हे फार वेगळं आलेला झालेलं आहे. आता जर आपण पाहिलं तर मागच्या वेळेला कुर्डूस मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार छोटम शेठ हे होते, त्याच्यामुळं थोडीफार मतांची विभागणी झालेली होती, परंतु ते आता ते सुद्धा राजाभाई केणी यांच्यासोबत आलेले आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो इथे राजाभाई केणी यांचं पारडं छोटम शेठ यांच्या आण्याने जसं येण्यानं जसं महेंद्र दळवी यांचं जड जड झालंय, तसं जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये राजा केणी यांचं सुद्धा पारडं आता जड झालेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे नक्की काय होईल हे आपण सांगू शकत नाही. पप्पू शेठ आणि सन्माननीय चित्रालय चित्राताई पाटील या कुठेही अशा पद्धतीच्या सोशल मीडियावर मुलाखती वगैरे देऊन कुठल्याही गोष्टी करत नाही आणि मला वाटते पप्पू शेठ यांच्याकडं अशा पद्धतीच्या गोष्टीसाठी वेळही नसतो, ही त्यांची भूमिका आहे. परंतु ते फार बिझी असतात, ते कुठे बिझी असतात देव जाणो, परंतु ते अतिशय बिझी काम त्यांचं शेड्यूल असतो. अशा पद्धतीने ते एक व्यावसायिक बिझनेसमॅन आहे, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. परंतु ह्या लढतीमध्ये मित्रांनो आता लोकांनी पैजा लावायपर्यंत जर गोष्ट आलेली आहे, त्याच्यामुळे आमदार महेंद्र दळवी यांच्या डोक्याला नक्कीच याचा त्रास होणार आहे आणि त्यांना की जागा जर युती आघाडीचा जर विचार केला मित्रांनो, आता जर आपण बघितलं तर युती आघाड्या ह्या छोटम शेठ यांच्या प्रवेशाच्या अगोदर महेंद्र दळवी यांना फार महत्त्वाच्या होत्या. पण जर आपण मित्रांनो एक विचार केला की आपण जर एक विचार केला, युत्या आघाड्या आघाड्या ह्या फार महत्त्वाच्या होत्या, पण जर आपण विचार केला आताच्या अचानक झालेल्या बदलावामुळे तर खरोखरच छोटम शेठ यांच्या प्रवेशामुळे आता महेंद्र शेठ दळवी यांना भाजपसोबत आघाडी करायची आवश्यकता वाटेल. मला तर मित्रांनो असं सुद्धा कळलेलं आहे की सध्या शिवसेना शिंदे गट हा दहाही जागांवर निवडणुका लढवणार आहे आणि एकला चलोरीची त्यांची भूमिका असणार आहे, कारण की त्यांच्याकडं सर्व जागा जिंकण्याची सध्या ताकद ही आलेली आहे. कारण की जो विरोधी पक्ष असणार आहे, शेतकरी कामगार पक्ष आणि उर्वरित पक्ष यांचं काम जर तुम्ही पाहिलं तर ते कुठेही दिशेनाशे झालेले आहेत, मिस्टर इंडिया झालेले आहेत. म्हणून मित्रांनो जरी मी याच्या अगोदर मला वाटतं व्हिडिओ बनवलेला आहे की शिंदे गट दहाच्या दहा जागा जिंकू शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो आमदार महेंद्र दळवी यांनी योग्य चाचपणी केली आणि युत्यांच्या बाबतीमध्ये राजा केणी मला वाटतंय युती न होण्यामागं, जर युती जर झाली नाही, युती न होण्यामागं खऱ्या अर्थाने मित्रांनो राजा केनीच कारणीभूत असू शकशील भविष्यामध्ये, कारण की कुर्डू जिल्हा परिषदेवर राजा केणी आपला हक्क अजिबात सोडणार नाही. आणि आपण बघितलं मित्रांनो तर ह्या नवीन आरक्षणानुसार शहापूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एस टी आरक्षण पडलेलं आहे, त्याच्यामुळे आता छोटम शेठ तिथं आलेले आहेत, त्याच्यामुळे छोटम शेठ सुद्धा जर का ते शहापूर मतदारसंघामध्ये गेले तर सहजासहजी सीट जिंकू जिंकू शकतात. म्हणजे एकंदरीत जर आपण मित्रांनो विचार केला तर राजा केणी आणि बाकीच्यांनी आमदारांनी वगैरे युती जरी केली नाही भारतीय जनता पार्टीसोबत तरी सुद्धा त्यांचं पार्ट सध्याच्या परिस्थितीला राजा केणी यांचं पार्ट तरी कुर्डू जिल्हा परिषद मतदार मतदारसंघामध्ये मित्रांनो जड आहे असंच एकंदरीत तरी दिसतंय. कारण की जर पप्पू शेठ यांचं पारडं जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जड असतं, तुम्हाला माहिती आहे दोन हजार एकोणीसच्या निवडणुका मित्रांनो सर्व जिल्हा परिषद मतदारसंघामधून आमदार महेंद्र दळवी यांना लीड मिळालेला होता, परंतु एकच असा जिल्हा परिषद मतदारसंघ होता कुर्डूस जिथे आमदार महेंद्र दळवी यांना लीड नव्हता मिळालेला. आणि मित्रांनो दोन अडीच हजार मतांनी, मला आता एक्झॅक्ट आकडा माहिती नाही आहे, दोन अडीच हजार मताने कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघ हा मायनस होता. आणि मित्रांनो त्याच्या पुढे पाच वर्षांमध्ये कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघ मित्रांनो राजा केणी यांनी काम करून करून, आता कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघ म्हणजे राजा केणी यांचा आहे, त्यांनी काम करून करून कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मित्रांनो जो मायनस होता तो आता तिथं प्लस केलेला आहे. आणि आता मी शंभर टक्के चित्रा पाटील यांना हरवणार, पप्पू शेठ यांना हरवणार, कारण की जवळजवळ ते पंधरा ते वीस वर्ष कुर्डूच्या राजकारणामध्ये आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मित्रांनो असं असताना असं असताना आता अचानक पप्पू शेठ यांनी शेतकरी कामगार पक्ष सोडून भारतीय जनता पार्टी मग जो त्यांचा मित्र पक्ष आहे त्याच्यामध्ये उडी घेतली आणि निश्चितच मित्रांनो ते तिथं स्टँडिंग सदस्य असल्या कारणाने नक्की जागा कोणाला जाईल याबाबत चर्चा सुरू झाल्या. मी सुद्धा अशा पद्धतीच्या पत्रकारांना त्यांनी व्हिडिओ मित्रांनो बनवलेला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आता लोकांचे कार्यकर्ते, दोघांचे कार्यकर्ते पैजा लावण्यापर्यंत पोहोचलेले आहेत. असो मित्रांनो, एक हा माझ्यापर्यंत ही बातमी आली की कशा पद्धतीने कुर्डूस जिल्हा मतदार मतदारसंघामध्ये सध्या काय काय घडतंय. अजूनपर्यंत निवडणूक नाही, युत्या नाही आहे, परंतु राजा केणी हे किती ईर्ष्येला पेटलेले आहेत, त्यांचे कार्यकर्ते किती ईर्ष्येला पेटलेले आहेत की आम्हालाच ही जागा पाहिजे, आम्हीच ह्या जागेवर दावा ठोकत आहोत. ह्याच्या अगोदर सुद्धा त्यांनी वारंवार या गोष्टी सांगितलेल्या आहेत, परंतु आता पैज लावण्यापर्यंत मित्रांनो ह्या गोष्टी गेलेल्या आहेत. असो, परंतु ही जागा कोणाला मिळते आणि कोणाला नाही मिळते हे येणारा कार्यकालच ठरवेल. मला वाटतं एक दीड महिन्याचा कार्यकाळ राहिलेला आहे. एक दीड महिन्यामध्ये सर्व काही चित्र आहे ते स्पष्ट होईल. ह्या ठिकाणी नक्की कोण जिल्हा परिषद सदस्य होईल हे आपल्याला पाहणं अगत्याचं ठरेल. मित्रांनो, माझ्यापर्यंत ह्या कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघातील अशा पद्धतीच्या पैजेच्या गोष्टी कानावर आल्या, म्हणून तुमच्याशी तात्काळ लाईव्ह व्हिडिओ मित्रांनो हा व्हिडिओ बनवला. आताच कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघातील जनतेने सांगायचं आहे की ही जागा नक्की कोणाला मिळेल आणि ह्या जागेवर नक्की कोण जाईल जिंकेल. तुर्तास मित्रांनो इथंच थांबतो. जर कामावर असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.